नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं माझ्या आत्ताच्या ब्लॉगमध्ये. तर आता मी माझ्या लेकरांना सोडायला शाळेवर आले होते आणि हे तिचे शिक्षक आहेत, ह्या दीक्षित मॅडम आहेत आणि ह्या उमा मॅडम आहेत. बरं ठीक आहे, असो. तर आता हे मी माझ्या मुलांना लक्ष द्यायला नाही, मी पुण्याला जॉब करते. मी लातूरला, पुण्याला बऱ्याच ठिकाणी जॉब केला. तर ह्या आहेत आपल्या दीक्षित मॅडम आंबेजोगाईच्या. तर ह्यांनी माझ्या मुलीवर खूप छानपैकी लक्ष दिलं आहे आणि आज अक्षरशः मी मुलांना सोडायला आले तर आज एवढं कौतुक होतं आहे माझ्या मुलीचं आणि मुलाचं पण, ती तुम्ही त्यांच्याच तोंडाने ऐका आता.
नाही मॅडम, तुमची अनुष्का जी आहे ती सगळ्याच बाबतीमध्ये ॲक्टिव्ह आहे आणि भविष्यात ती कुठल्या तरी चांगल्या पदावर जाण्याची तिची पात्रता आहे. फक्त तुम्ही तिच्या शिक्षणाकडे व्यवस्थित लक्ष द्या आणि ती लेकराचे पाय पाळण्यात दिसतात ह्या म्हणीप्रमाणे आजपर्यंत आमची 35 वर्ष नोकरी झाली आहे आणि आमच्या हाताखाली जेवढे काही विद्यार्थी चौथीपर्यंत चांगले बनलेले आहेत ते चांगल्याच पदावर आजपर्यंत गेलेले आहेत आणि तोच अनुभव आम्ही तिच्या बाबतीत तुम्हाला सांगू शकतो की ती मुलगी आणि तुमचा मुलगा पण दोन्ही लेकरं तुमचे खूप हुशार आहेत, ॲक्टिव्ह आहेत, सगळ्याच गोष्टीत ॲक्टिव्ह आहेत. कारण शाळेतल्या प्रत्येक कार्यक्रमात त्यांचा सहभाग असतो. त्यांच्या व्हिडिओ मी पूर्ण ऑफिशियल पाठवत असते. त्यामुळे मला विश्वास आहे आणि तुम्ही त्या मुलांकडं आज चौथीपर्यंत आम्ही आहोत, पण पुढच्या भविष्यात सुद्धा तिचं पूर्ण पदवीपर्यंत शिक्षण होईपर्यंत तुम्ही तिच्याकडे चांगलं जर लक्ष दिलं तर तुमच्या म्हातारपणाचा ती आधार बनेल आणि ती चांगल्या पदावर जाऊन तुम्हाला आयुष्यभर ती कुठल्याही गोष्टीची कमी पडू देणार नाही, हा माझा दृढ विश्वास आहे. एवढं मी तिच्याविषयी सांगू शकते.
धन्यवाद मॅडम. तर बघू शकता आज शिक्षक माझ्या मुलांचं एवढं कौतुक करतात. तो बाप म्हणणारा तिकडं कुठं जिवंत आहे का मेला आम्हाला माहीत नाही, पण देवाच्या दयेनं माझ्या लेकराचा एवढा बुद्ध्यांक चांगला आहे आणि ह्या मॅडम आहेत आणि त्या मॅडमनं भरपूर माझ्या मुलांवर लक्ष दिलं आहे. मी नसतानाही माझे मुलं जिल्हा परिषदमध्ये शिकत आहेत. ना कुठली पैसा भरलेला आहे ना कुठलं काही त्यांना दिलेलं आहे. मी फक्त जिल्हा परिषदला ह्या मॅडमपाशी शिकलेत माझी मुलगी आणि मुलगा, आणि आज ते त्यांच्या तोंडानं भरपूर कौतुक करतात माझ्या लेकरांचं. त्याचा मला खूप अभिमान वाटतंय आज. हाय. तर मित्रांनो, झाले का सगळ्यांचे जेवण दुपारचे? इथं झोपले होते बघा, आता उठले झोपीतनं. मग अशी शाळेवर गेलते तर अनुष्काचं एवढं कौतुक केलं मॅडमनं तिच्या, चांगलं वाटलं ऐकून. माझ्या डोकं आणि गुडघा लई दुखत होतं, त्यामुळे मला झोप लागली, झोपेतून उठले आता. हे बघा इथं कुत्रं बसलंय आमचं, बघू शकता. बंड्या, बंडू बघा ते बी हाय करायलंय तुम्हाला. चल ये, करायचं का बाबा, म्हातार झालंय मी.
आज काही जास्त व्हिडिओ काढले नाही, ब्लॉग बनव लय आळस आलाय, झोपच लागली मला. कसं काय की आलं की इकडं. तर गावाकडून काय पुण्याला जाऊ वाटणं झालंय मला, पण पुण्याला गेल्याशिवाय तर भाग नाही मला, कारण काम तर करावं लागेल. थोडं आले तोंडावर, काय झालं काय नाही. बघा ही आमच्या दारात किती मका मोठी आली बघा. लिंबुनीचं झाड आहे तिथं दारात, एक फुलाचं झाड आलंय. ही मका खूप छान आली रानात. बोल. तसं करतेत का येड्यावानी? दीदी कुठं गेली?
कांग ते तिकडे.
जेवायच नाही का?
मला मोबाईल बघायची.
अभ्यास करा अगोदर.
<laughs> बघू दे.
बघा लोक म्हणतील काय. तर बघू शकता कसं वातावरण झालंय पावसाचं. इकडे दारासमोर एवढी मोठी उंच उंच मका आली बघा. माझा चेहरा पण लय ब्लर झालाय, तोंडावर फोडं बिडं आलेत नुसते मरणाचे, कशानं आलेत काय माहिती. हे बघा इकडं आमचं हे हे म्हशीचं वासरू एवढं मोठं झालंय, गवत खाते. आई ग, चला ये नाही. हे बघा हे म्हैस आमची, ही गाय तयारची तयार सांभाळत आमच्या वडिलांनी. हे पिवडे इकडे ही शेळीचं पिलू. ह्याला कधी आणलंय ग डमू? ह्याला कधी आणलंय म्हणा? होय गाडवलुळी. इकडं बघ, इकडं बघ. हे बघा अनुष्का इकडं झोका खेळती.
कसे आहोत मित्रा? हाय, कसे आहोत?
खेळायला यायचो का?
तुला किती मजा वाटायची.
आमची मम्मी पण किती आ.
सरक, मला जाऊ दे पलीकडं.
जो ना, माझा व्हिडिओ काढ.
थांबा, आले जरा इकडलं वातावरण दाखव. इकडं उकंडा आहे जनावराचा. <laughs> घसालाही बसलाय पण माझा कसं काय की पाण्यानं झालंय का कशानं झालंय काही कळाय मार्ग नाही. हे बघा, हे बांबूचं झाड पावसाळ्यात हिरवंगार झालंय नुसतं बघा, मरणाचं हिरवंगार झालंय. हे बघा इकडं आमचं हे सोयाबीन, भीती वाटायली जायची ह्या सोयाबीनमध्ये. आणि आम्ही रानातच राहतो बरं का. सगळेजण म्हणत होते गावाकडचं वातावरण दाखव, पण आम्ही रानात राहतो. आणि पाऊस लय येणार आहे असं वाटते मला, लय आभाळ आले मरणाचं. आणि बघा इकडं कढीपत्त्याची झाडं आलीत, पूर्ण कढीपत्ता आलाय. हे बघा, कढीपालाच आहे सगळा इथं. आणि हे आमचं पूर्ण वावर आहे पूर्ण. तिकडं ते लिंबाऱ्याचं झाड, तिकडं टोकावर बाबळे दिसतात, तिथपर्यंत आहे ह्या वावर. आणि सोयाबीन यंदा छान आली बरं का. यंदा जरा पावसानं थोडी साथ दिली शेतकऱ्याला, त्यामुळं चांगली आली सोयाबीन. तर बघा मित्रांनो, गावाकडे येऊन असं वातावरण आहे आमचं गावाकडचं. तर भावा आणि बहिणींनो, खरं तर मी रोज माझ्या कुठल्या तरी विषयावर बोलत असते, पण ते खरं असते. आज चला म्हणलं तुम्हाला घराकडलं चांगलं म्हणजे इकडं पार बघण्यासारखं भरपूर काय आहे दाखवा म्हणलं. तर मित्रांनो, हे जग फक्त स्वार्थी आहे, ह्या जगात कोणी कोणाचं नाही. तुम्ही मला म्हणताय तू पुण्याला जाऊ नको, इथंच राहा. मला पण इथंच राहू वाटायलंय, पण काय करणार, पैसा नाही माझ्याकडं. कोण देणार पैसे आपल्याला घर चालवायला? कामं काय रोज रोज लागत नाही. त्यामुळं म्हणते अजून म्हणजे रुटीन लागली तर तिकडंच लेकरं बाळं घेऊन जावे, तिकडंच राहावं. आणि केलं तरच होईल ना, त्याचा बाप तर सांभाळत नाही त्यांना बी मला बी कोण सांभाळीन. मग आपल्याला आपलं लेकरा बाळांचं बघण्यासाठी करावं तर लागन. कुणाला हवंच नाही एवढ्या लांब जाऊन राहायची, त्यामुळं जायचं आहे. बघा तिकडं जसं झोके खेळतात दोघं बी बघा. अनुष्का बी आता मोठी झाली, शिक्षकांनी भरपूर कौतुक केलं, तिचा अभ्यासक्रम चांगला आहे, पुढच्या शिक्षणाची तयारी करायची तिची. होईन कसं तरी, जाते दिवस निघून. ए वारं लय आलंय वारं, पाऊस बी लय येणार आहे.
वारलं आलंय. मम्मी, दरवाजा.
लयच वारं कावदान आलंय आता. त्या पोरीला उचल, कपडे काढले का? ए उतर उतर, चल तिकडं.
मम्मी तर जा. मम्मी जा, मम्मी.
उतर, त्या पोरीला घे. चल हो तिकडं घरी, पाऊस येईल.
चल, मला तर मोबाईल बघायचा आहे. चल गपचीप.
लय वारं आलंय, पाऊस बी आलाय.
पाऊस आलाय, पाऊस आपल्या.
जनावराला निवारा नाही बाई, पावसात जनावर आता बसायचे.
पदर.
चल, तिच्या कानाला काही बांधलं नाही.
अगं.
ते कसं करते येड्यावर. पत्र तर आपल्या घरावरचे उडत नाहीत ना. थंडगार लागायला नुसतं मरणाचं. एक तर तब्येत खराब झाली माझी, पावसात भिजले. ते पुस्तक आहे दादा बाळा.
मोबाईल बघ.
ऐक. चल मग. लाईट बी जाती वाटते आता, वार कावदान आलं. वार भरपूर आलंय, चांगलं आबाळ आलंय.
लावलंय.